नमस्कार, माय महानगरच्या या विशेष लाईव्हमध्ये मी वैभव पाटील आपलं स्वागत करतो. आपण पाहतो या ठिकाणी सध्या मरीन लाईन परिसरामध्ये बहुतेक बहुतांश लोक या ठिकाणी लाटांचा आनंद लुटण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. उंचच उंच लाटा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हा जर परिसर पाहिला आपण तर कोस्टल रोड म्हणजे मरीन लाईन ते वरळी या ठिकाणी जो कोस्टल रोडचा एंट्री गेट आहे त्याच्याच अगदी शेजारी पाहिलं तर ही पत्राशेड आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी समुद्राच्या लाटा असतील ज्या आपण पाहतोय रोखण्यासाठी या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. उंचच उंच लाटा ज्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. संपूर्ण मुंबईकरसुद्धा या लाटांचा आनंद घेण्यासाठी या मरीन लाईन्स परिसरात दाखल झालेले आहेत. आणि जर पाहिलं तर संपूर्ण पावसाचं वातावरण पाहायला मिळतं आहे. उद्यापासून पावसाळी अधिवेशनसुद्धा राज्याचं सुरू होतं आणि एकीकडे पाहायला गेलं तर ह्या खवळलेला समुद्र, या उंचच उंच लाटा आपण पाहतो या ठिकाणी. खूप अशा मोठ्या जवळपास आपण पाहायला गेलं तर आठ ते नऊ मीटर उंचीच्या लाटा ज्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हा खवळलेला समुद्र आपण पाहतो या ठिकाणी, ह्या उंचच उंच लाटासुद्धा पाहायला मिळत आहेत. संपूर्ण मुंबईकरसुद्धा या मरीन लाईन्स परिसरामध्ये दाखल झालेले आहेत. पाऊससुद्धा पडतोय आणि या पावसात भिजून या उंचच उंच लाटांचा आनंदसुद्धा ते या ठिकाणी घेत आहेत. ही खरं तर उंचच उंच लाटांची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही या ठिकाणी पाहतात. ही दृश्य खरं तर आपला महानगरच्या सर्व दर्शकांना आम्ही या माध्यमातून दाखवतो आहे. ही पाहू शकता तुम्ही, ही खवळलेला समुद्र आहे. या उंचच उंच लाटा या आपल्याला समुद्रातून उठताना पाहायला मिळत आहेत. आपण पाहतोय की हा जो खवळलेला समुद्र आहे, लाटा सुद्धा आपल्याला पाहतोय या या हे पाहू शकता तुम्ही. हे आता संपूर्ण हा ही जी दृश्य आता तुम्ही पहा इकडनं, हे संपूर्ण या ठिकाणी आता उंच उंच लाटा आपल्याला पाहायला मिळतील. हे हे पहा, हे पहा, हे अशा उंच उंच लाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. खवळलेला समुद्र आहे आता आणि या उंच उंच लाटांचा आनंद घेण्यासाठी मुंबईकर सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. पाहतोय आपण ह्या लाटा लाटांचं समुद्राचं पाणी जे आहे ते बाहेर येत आहे. पुन्हा एकदा आपण पाहतोय या ठिकाणी उंच लाटा पाहायला मिळत आहे.
तर या जवळपास आपण पाहतोय उंचच उंच लाटा या समुद्रामध्ये पाहायला मिळत आहेत. ही दृश्य एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. खरं तर या लाटांचा आनंद घेण्यासाठी सुद्धा मुंबईकर या मरीन लाईन्सच्या ठिकाणी आलेले आहेत. कडेवर आपण पाहतोय या ठिकाणी उभे राहून ते संपूर्ण या समुद्राच्या उंचच उंच लाटांचा आनंद घेत आहेत. पावसा पाऊस सुद्धा पडतोय, पावसात भिजून ही ही लाट पहा, ही बघा केवढी उंच लाट आलेली आहे, ही पहा अशी एवढी उंच लाट इकडे येते आपण पाहतोय. खूप अशा उंचच उंच लाटा या ठिकाणी येत आहेत. कॅमेरामॅनना मी सांगू इच्छितो की तुम्ही संपूर्ण लाटा या ठिकाणी पाहू शकता. इधर है ना सब?
हाँ, वो देख, सब दिख रहा है.
बढ़िया यार. ओ हो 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 हो, चलो बस हो गया. हो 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 हो, पूरा फॅन मारू ना भाई. एक व्हिडिओ व्हिडिओ करू, एक व्हिडिओ.